स्वागत आहे तुमच्या सर्वांचं साईंची नगरी शिर्डीमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण शिर्डीचं दर्शन करणार आहोत. अ, साईबाबांचं दर्शन केल्यानंतर आपण कोणकोणत्या जागेवर जाऊन दर्शन करू शकतो, कुठे आपण फिरायला जाऊ शकतो आणि बायजमा जी बाबांना स्वतः हाताने खायला घालत होती तिच्या घरी जाऊनही आपण दर्शन करणार आहोत.
दिए जल रहे हैं बाबा. बाबा, हमने भी दीपावली मनाई.
मंदिराच्या जवळील हॉटेलचे भक्तनिवास तसेच जेवणाची सोय काय आहे सर्व आपण या ब्लॉगमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शिर्डीला येण्यासाठी भारतातून बऱ्याच ठिकाणाहून ट्रेन सुविधा आहेत. तसेच तुम्ही गव्हर्नमेंट बस किंवा प्रायव्हेट बस पकडून सुद्धा शिर्डीमध्ये येऊ शकता. आपल्या हॉटेलमध्ये फ्रेश झाल्यानंतर आपण चाललो आहे साईबाबांचं दर्शन करायला. साईबाबांचं दर्शन घ्यायला आधी आपल्याला गेट नंबर चारमधून आत जावं लागत होतं, परंतु ही नवीन बिल्डिंग चालू झाल्यापासून आता आपल्याला गेट नंबर दोनकडून आतमध्ये जावं लागतं आणि तिकडेच आपले सामान ठेवण्यासाठी लॉकर्स उपलब्ध करून दिले आहेत. आतमध्ये गेल्यानंतर ज्या जागेवर ही साईबाबांची प्रतिमा आहे याच्या खालीच सहा फूट बाबांची समाधी आहे. बाबांनी पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे अठराला विजयदशमी दिवशी आपला देहत्याग करून इकडे समाधी घेतली. समाधीचं दर्शन केल्यानंतर बाहेर आल्यानंतर पूर्वीचं हे एकशे पन्नास वर्षापूर्वीचं लिंबाचं झाड दिसेल. साईबाबा सोळा वर्षाचे असताना जेव्हा शिर्डीमध्ये आले तेव्हा या झाडाखालीच बसले होते आणि बाबांच्या सांगण्यावरून जेव्हा इकडे खोदकाम केलं त्यावेळेस तिकडे चार दिवे प्रज्वलित होताना दिसले. या जागेलाच साईबाबांचं गुरुस्थान असं मानलं जातं. समाधी दर्शन नंतर लोक इकडे दर्शन करतात. साईबाबांच्या असंख्य लीलांची साक्षीदार म्हणजे द्वारकामाई. द्वारकामाईमध्ये बाबा ध्यान करत बसत असे. काही वर्ष बाबा इकडेच राहत होते. बाबा ज्या दगडावर बसत होते तो आजही इकडे दर्शनासाठी आहे. बाबा ज्या चुलीवर जेवण बनवायचे इकडे दर्शनासाठी आहे. बाबा ज्या चुलीवर जेवण बनवायचे ती पण इकडेच आपल्याला पाहायला मिळते. या द्वारकामाईमध्ये मागील दीडशे वर्षापासून धुनी जळत आहे, ती कधीही बंद नसते. साईबाबांचं दर्शन केल्यावर लोक द्वारकामाईचं दर्शन करतात. द्वारकामाईच्या जवळच तुम्हाला ही बाबांची चावडी बघायला भेटेल. चावडी म्हणजे पहिल्या काळातील ऑफिस, ज्यामध्ये संपूर्ण गावाचं रेकॉर्ड ठेवलं जायचं. एकोणीसशे नऊच्या आसपास भयंकर पाऊस आला.
आणि त्यावेळेस द्वारकामाईमध्ये भरपूर पाणी भरलं होतं. तेव्हा सर्व भक्तांनी बाबांना विनंती केली की तुम्ही या चावडीमध्ये येऊन थांबा. तेव्हापासून आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत बाबा रात्री या चावडीमध्ये झोपायला यायचे. चावडीच्या समोरच एक हाजी अब्दुल बाबांची छोटीशी दर्गा आहे. हाजी अब्दुल बाबा ज्यांनी आपल्या आयुष्याची तीस वर्षे बाबांची सेवा करण्यात घालवली. चावडीपासूनच दोन मिनटं चालत आल्यानंतर सभा मंडपाच्या इथे आपल्याला हे संस्थानचे कॅन्टीन पाहायला मिळेल, जे की साई संस्थानच चालवत आहे. इथे आपल्याला अगदी दोन रुपयापासून दहा रुपयापर्यंत चहा, दूध, कॉफी, पाणी बॉटल इत्यादी सर्व मिळून जातं. बाजूलाच लाडू प्रसाद विक्री केंद्रसुद्धा आहे. या शिर्डीमध्ये बऱ्याच ठिकाणी तुम्हाला असे लॉकर्स पाहायला मिळतील. दर्शन झाल्यानंतर आम्ही एक फोटो काढला आणि नंतर नवीनच बनवण्यात आलेले हे गार्डन पाहायला गेलो. सुंदर असा साईबाबांचा पुतळा उभा केला आहे. मंदिराच्या अगदी समोरच शिवसागर हॉटेल आहे. याच्या आधी खूप साऱ्या हॉटेलमध्ये आम्ही नाश्ता केला आहे, परंतु इकडे थोडी क्वालिटी पण चांगली वाटली. मिसळ छान होती. द्वारकामाईंच्या समोरच एक रस्ता जातो. इकडे दोनच मिनिट चालत गेल्यानंतर आपल्याला लक्ष्मीबाईंचं स्थान दिसेल. लक्ष्मीबाई त्याच आहेत ज्यांनी पंचेचाळीस वर्ष बाबांची सेवा केली. बाबा जेव्हा आपल्या शेवटच्या वेळेत होते त्यांनी लक्ष्मीबाईंना ही नऊ चांदीचे शिक्के दिले होते. ते आजही त्यांच्या घरी तसेच उपलब्ध आहेत. लक्ष्मीबाईंच्या घरापासूनच थोडे पुढं गेल्यानंतर साईभक्त म्हाळसापती यांचं घर आहे. म्हाळसापती हे आहेत ज्यांनी सर्वप्रथम साईबाबांची शक्ती ओळखली. ते नेहमी बाबांसोबतच असायचे. एके दिवशी अचानक बाबा शिर्डी सोडून गेले होते तेव्हा म्हाळसापतींनीच बाबांना माघारी आणलं होतं. जेव्हा बाबांनी तीन दिवसाची समाधी घेतली होती तेव्हा म्हाळसापतींनीच तीन दिवस त्यांचं डोकं आपल्या मांडीवर ठेवून त्यांची वाट बघत होते. याच ठिकाणी म्हाळसापतींनी बारा सप्टेंबर एकोणीसशे ब्याण्णवमध्ये समाधी घेतली. म्हाळसापतींच्या इकडूनच पाच मिनिटावर बायजमाचं हे जुनं घर आहे. बायजमा जी आपल्या स्वतःच्या हाताने साईबाबांना जेवण बनवून द्यायची. शिर्डीमध्ये बायजमाचे टोटल पाच घर आहेत. हे आपण पाहतोय हे सर्वात जुनं घर आहे आणि आता जे आपण बघतोय ते बायजमाचं नवीन घर आहे, जिकडे आता लॉक लावला आहे. बाहेरूनच तुम्ही हे बघू शकता. साई मंदिरापासून पाच मिनिटाच्या अंतरावर हायवेच्या बाजूलाच हे तीनशे वर्ष जुने खंडोबा मंदिर आहे. खंडोबा जो की आपल्या महाराष्ट्राचं कुलदैवत आहे. इकडचे पुजारी हे म्हाळसापती होते. जेव्हा साईबाबा पहिल्यांदा शिर्डीमध्ये आले तेव्हा ते याच ठिकाणी आले होते. म्हाळसापतींनी त्यांना आओ साई अशी हाक मारली. तेव्हापासून बाबांना शिर्डीमध्ये साईबाबा असं बोललं जात होतं. तिकडूनच साईबाबा द्वारकामाईच्या ठिकाणी गेले आणि तिकडेच राहिले. म्हाळसापतींना साईबाबांचा परमभक्त मानलं जायचं. साईनगरी शिर्डीमध्ये येणाऱ्या सर्वांसाठी शिर्डी संस्थांकडून प्रसादालय चालवले जाते. साईबाबा द्वारकामाईमध्ये आपल्या हाताने जेवण बनवून भक्तांना देत होते. तिथेच ही प्रथा पुढे चालू ठेवत संस्थांकडून मोफत अन्नदान केलं जातं. याच ठिकाणी खूप जण एकत्र बसून जेवण करू शकतात. सकाळी दहापासून ते रात्री दहापर्यंत इकडे जेवण चालू असतं. हे प्रसादालय मंदिरपासून एक किलोमीटर अंतरावर आहे. मंदिरापासून तुम्हाला तुम्हाला संस्थांच्या बस किंवा रिक्षा पण मिळतात. राहण्यासाठी तुम्हाला शिर्डी संस्थांचे भक्तनिवास पण उपलब्ध आहे किंवा मंदिराजवळ खूप सारे हॉटेल्स पण आहेत, ज्याचे एक दिवसाचे भाडे अगदी तीनशे रुपयापासून ते एक हजार रुपयेपर्यंत आहे. यानंतर आपण साई तीर्थ डिवोशनल पार्क पाहणार आहोत, जे की मंदिरापासून दहा मिनिटाच्या अंतरावर आहे. या पार्कमध्ये मुख्य तुम्हाला या पार्कमध्ये मुख्य चार शो चालतात, ज्यांचं नाव तीर्थयात्रा, लंकादहन, द्वारकामाई आणि सबका मालिक एक.
आ गया तू.
दिए जल रहे हैं बाबा. बाबा, हमने भी दीपावली मनाई.
परंतु प्रभु श्री राम का कार्य पूर्ण किए बिना मैं विश्राम नहीं कर सकता.
मेरा आशीर्वाद तुम्हारे साथ है.
जिस मन में श्रद्धा और सबूरी है, उसके बुलाने पर तो साई को आना ही पड़ेगा. अल्लाह मालिक.
पार्कमध्ये जाण्यासाठी मोठ्यांचे पाचशे तीस रुपये तर छोट्यांचे चारशे दहा रुपये तिकीट घेतले जाते. हे सकाळी दहा वाजता ओपन होते. यानंतर आपण संपूर्ण बाजारपेठ फिरून बघितली आणि आपल्या ट्रिपला रामराम केला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.